आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. रावेर तालुक्यात पावसाची जोरदार हजेरी, पिकांसाठी उपयुक्त पाऊस तर वातावरणात गारवा. मुक्ताईनगरच्या ग्रामपंचायतची झाली दुरावस्था. muktainagar तालुक्यातील मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिरापर्यंत रस्त्याची दुरावस्था. जलसमाधी आंदोलनामुळे प्रशासनाने त्वरित केला रस्ता दुरुस्ती.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका S Y D, the big e scooter.
रावेरसह तालुक्यात पावसाने दुपारी हजेरी लावल्याने यामुळे या पावसाचा कपाशी, ज्वारी, मका या पिकांना मोठा फायदा होणार आहे, तर वातावरणातही गारवा निर्माण होणार आहे. बऱ्याच दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळे शेती पिकांसाठी नागरिक चिंतेत होते, तर नागरिकांना होणाऱ्या उकाड्यामुळे नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागत होता. परंतु आज दुपारी बुधवार रोजी झालेल्या पावसामुळे शेतकरी व नागरिक यांना या पावसाचा मोठा फायदा होणार असून या पावसामुळे वातावरणातही गारवा निर्माण झाला आहे. या पावसामुळे तालुक्यातील नदी, नाले, धरणे यांनाही पाणी साठ्याची वाढ होण्यासाठी मदत होणार आहे. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. महाबचतीची भव्य ऑफर. घरासाठी लागणारा सर्व सामान मिळवा स्वस्त दरात आपल्या वृंदावन सुपर शॉपिंग. रक्षाबंधन व स्वातंत्र्य दिनानिमित्त महाबचतीची भव्य ऑफर दिनांक सहा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ज्यात गृहोपयोगी वस्तू, शैक्षणिक साहित्य, इमिटेशन ज्वेलरी, गिफ्ट मटेरियल व कुटुंबाला लागणारे सर्व सामान एकाच प्रशस्त छताखाली. भरपूर व्हरायटी, आकर्षक डिस्काउंटसह सामानाची भव्य रेंज उपलब्ध. तर आजच भेट द्या स्वच्छ व निवडक फ्रेश स्टॉक किराणा मालाचे एकमेव ठिकाण Vrindavan super shop, Swaminarayan Nagar, L I C ऑफिसच्या मागे, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर एकोणनव्वद त्र्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस तेवीस. muktainagar शहरातील नगरपंचायतीची इमारतीची अत्यंत दुरावस्था झाली आहे. सर्वत्र इमारत जीर्ण झाली असून स्लॅबचे भाग काही ठिकाणी कोसळत आहे. नागरिकांना मोठा त्रास या ठिकाणी सोसावा लागत आहे. संबंधित विभागाने तातडीने लक्ष देण्याची मागणी या ठिकाणी होत आहे. यामुळे मोठा धोकाही निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर या नगरपंचायतीची वेळेवर दुरुस्ती नाही केली तर नागरिकांना व तसेच ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही या दुरावस्था झालेल्या नगरपंचायतीचा फटका बसू शकतो. यामुळे या नगरपंचायतीच्या इमारतीची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर. muktainagar तालुक्यातील मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिरापर्यंतच्या रस्त्याची दुरावस्थेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी पूर्णा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन केले. ग्रामस्थांच्या या आंदोलनामुळे प्रशासन खळबळून जागा होऊन दुसऱ्याच दिवशी लगेच या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली. यामुळे आंदोलनाशिवाय पर्याय नाही असे दिसून आले. नागरिक आंदोलन करतील तरच दुरुस्ती होईल का असाही सवाल या निमित्ताने उत्पन्न होत आहे. muktainagar तालुक्यातील मानेगाव फाटा ते बजरंगबली मंदिरापर्यंत जाण्याचा रस्ता अत्यंत खराब झालेला होता. त्यामुळे नागरिकांना आपले वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत होती. यामुळे यासाठी नागरिकांनी जलसमाधी आंदोलन केले, परंतु प्रशासनाने दुसऱ्याच दिवशी याची दखल घेऊन रस्त्याला दुरुस्ती करण्याचे काम हाती घेतले. यामुळे ग्रामस्थांमध्ये व प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.